आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या 1 तारखेपासून म्हणजेच सोमवार 1 जुलै 2024 पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्यांचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा सुरू जून महिना संपायला आता जेमतेम 5 ते 6 दिवस उरले आहेत. येत्या सोमवारपासून जुलै महिन्याला सुरुवात होईल. दर महिन्याच्या सुरुवातीला काही महत्त्वाच्या नियमामध्ये बदल होत असतात. असेच काही बदल येत्या जुलै महिन्यात होणार आहेत, म्हणजेच येत्या सोमवार 1 जुलैपासून पाहायला मिळतील, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर देखील पडू शकतो. चला तर मग जाणून घेऊया येत्या 1 तारखेपासून काय काय बदल होणार आहेत ते. नंबर 1, सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी म्हणजे सर्व मोबाईल धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जर का तुम्ही मोबाईल फोनचा वापर करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची ठरणार आहे. केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाकडून अर्थात ट्रायकडून अलीकडेच मोबाईल सिम कार्ड संबंधित एक नवीन नियम जारी करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. या वाढणाऱ्या घटनांना आळा घालण्यासाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. ट्रायने MNP म्हणजेच मोबाईल नंबर पोर्टेबिलिटीशी संबंधित नियमांमध्ये सुधारणा केली आहे. आता नवीन गाईडलाईन्सनुसार सिम स्वॅप किंवा मोबाईल क्रमांक बदलल्यानंतर मोबाईल वापरकर्त्यांना एका नेटवर्कवरून दुसऱ्या नेटवर्कवर पोर्ट करण्यास पात्र होण्यासाठी आता कमीत कमी म्हणजे किमान 7 दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. म्हणजेच आता तुम्ही नवीन सिम कार्ड घेतल्यास किंवा सिम कार्ड पोर्ट केलेले असल्यास आता 7 दिवसांपर्यंत इतर कोणत्याही नेटवर्कवर तुम्हाला स्विच करता येणार नाही, म्हणजेच नेटवर्क बदलता येणार नाही. हा नवीन नियम येत्या सोमवार 1 जुलैपासून संपूर्ण देशभरामध्ये लागू होणार आहे. केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने या संदर्भात अलीकडेच गुरुवार 14 मार्च 2024 रोजी एक अधिसूचना देखील जारी केलेली आहे. आता नंबर 2, RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने क्रेडिट कार्ड संबंधी एक नवीन नियम जारी केला आहे. तुम्ही क्रेडिट कार्ड वापरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. हा नवीन नियम क्रेडिट कार्ड द्वारे बिल पेमेंटशी संबंधित आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नवीन नियमानुसार येत्या 1 तारखेपासून म्हणजे सोमवार 1 जुलैपासून सर्व Credit card bill payment BBPS म्हणजेच भारत बिल पेमेंट सिस्टीमद्वारे केले जाणार आहे. 1 तारखेनंतर प्रत्येकाला भारत बिल पेमेंट सिस्टीमद्वारेच बिलिंग करावे लागेल. हे नवीन नियम रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पेमेंट प्रक्रिया सुलभ करण्याच्या आणि भारताची पेमेंट प्रणाली अधिक सुरक्षित करण्याच्या उद्देशाने आणले आहेत. नंबर 3, घरगुती गॅस सिलेंडर आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती येत्या 1 तारखेला म्हणजेच येत्या सोमवार 1 जुलै रोजी सरकारी तेल कंपन्या घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी तेल कंपन्या LPG gas ग्राहकांना यावेळी दिलासा देण्याची शक्यता आहे. म्हणजेच येत्या सोमवारी 1 तारखेला तेल कंपन्यांकडून गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली जाण्याची शक्यता आहे. आता नंबर 4, BOB म्हणजेच बँक ऑफ बडोदाच्या ग्राहकांसाठी मोठी महत्त्वाची बातमी. BOB म्हणजेच बँक ऑफ बडोदाने आपल्या BOB card वनसह ब्रँडेड क्रेडिट कार्डवरील व्याजदर आणि लेट पेमेंट चार्जमध्ये वाढ केली आहे. महत्त्वाचे म्हणजे हे वाढवलेले दर 23 जून 2024 पासून लागू होतील. ही सर्व माहिती BOBच्या संकेतस्थळावर देखील ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.